नमस्कार मंडळी, सकाळचा नाश्ता कसा असतो ना, आवडीचा, पौष्टिक, चमचमीत आणि पोटभरीचा असला की पुढचा संपूर्ण दिवस खूप छान जातो. त्यातल्या त्यात सगळी जीवनसत्व एकाच प्लेटमध्ये मिळणार असेल तर क्या बात आहे. तर आज आपण एक नाही मस्त दोन दोन पदार्थ करतोय. कुठलीही पिठं, तांदूळ, सोडा, बेसन काहीच नाही. एका बोलमध्ये पाव कप मी अख्खे मूग घेतलेले आहे, जे सालासकट हिरवे मूग असतात ते. त्यानंतर पाव कप हरभरा डाळ आणि 2 चमचे इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. त्यासोबत 2 चमचे सालासकट उडीद डाळ म्हणजेच काळी उडीद डाळ आणि पाव कप मूग डाळ घेतलेली आहे. आता हे संपूर्ण मिळून 1 कप झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप पोहे घालायचे, जे पोहे आपण रेग्युलर कांदे पोहे करण्यासाठी वापरतो तेच. संपूर्ण साहित्य मिसळून घ्यायचं, 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. संपूर्ण डाळी आणि पोहे मी छान धुवून घेतलेले आहे. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि यावर झाकण ठेवून 6 तास यांना भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. दुपारी ठेवले, संध्याकाळी पाहूया. 6 तास झालेले आहे, डाळी मस्त भिजलेल्या आहे, छान फुललेल्या आहे. अशा सॉफ्ट डाळी भिजणं गरजेचं आहे. आता या डाळींमधलं हे संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, पण हे पाणी असंच न फेकून देता आपल्या घरात झाडं असतात त्यांना घाला, त्यासाठी हे खूप चांगलं असतं. डाळींमधलं संपूर्ण पाणी काढून घेतलं. आता बॅटर करून घ्यायचं आहे. थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं, गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून छान बारीक असं बॅटर वाटून घ्यायचं. हे बॅटर करताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की डोस्यांच्या बॅटरसाठी करतो तितकं पातळ नको आणि खूप घट्टसुद्धा नको. छान असं बॅटर वाटून झालेलं आहे. एक बॅच वाटली, बोलमध्ये काढून घेतली. त्यानंतर उरलेलं सुद्धा धान्य म्हणजेच डाळी आपण याच पद्धतीने वाटून घेणार आहोत. फक्त काळजी घ्यायची की खूप पातळ करायचं नाहीये मिश्रण. तर आपण दुसरी बॅच सुद्धा छान वाटून घेतली. 2-3 मिनिटं हे मिश्रण आपण फेटून घेणार आहोत, जेणेकरून मिश्रण मस्त हलकं फुलकं एअरी होतं आणि बॅटर छान फर्मेंट होण्यास मदत होते. आपण मिश्र डाळींचे अप्पे, डोसे वगैरे नेहमीच करत असतो, पण आज काहीतरी वेगळं आहे म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. छान असं फेटून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून रात्रभर हे मिश्रण फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी नाश्ता बनवते, तर बॅटर पाहू शकतात मस्त फर्मेंट झालेला आहे. अर्धा बोल होता, आता मस्त फर्मेंट झाल्यानंतर बोल पूर्ण भरलेला आहे. परफेक्ट असं मिश्रण झालंय. रात्री उशिरा ठेवायचं कारण डाळींचं मिश्रण आहे, जास्त आंबूस व्हायला नको म्हणून. पाहू शकतात बॅटर मस्त फर्मेंट झालंय, जाळीदार झालेला आहे. हिरवे मूग आपण सालासकट वापरले होते त्यामुळे रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. व्यवस्थित एकजीव करून घेतलं. कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, यापेक्षा दाटसर किंवा पातळ आपल्याला नकोय. डोसे करणार असाल तर पाणी घालून पातळ करून डोसे करू शकतात.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ घालून मिसळून 5 मिनिटं बाजूला ठेवायचं, म्हणजे मीठ छान विरघळेल. तर आपण पहिला नाश्ता बनवण्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवायचंय. नेहमीच्या रेग्युलर इडली नाहीये, काहीतरी वेगळं आहे. इडली पात्रात पाणी गरम करायला ठेवलं, त्यानंतर इडली पात्रामध्येच आपल्याला हे मिनी इडलीचे सुद्धा पात्र मिळतात. तर याला मी तेल लावून घेतलंय. आवडीनुसार तेल किंवा तूप लावू शकतात. तुमच्याकडे मिनी इडली पात्र नसेल तर काय करायचं ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. तेल लावून घेतल्यानंतर यामध्ये बॅटर घालायचं आहे. अगदी झटपट होतात. तुमच्याकडे जर मिनी इडली पात्र नसेल तर मोठ्या इडली करून घ्यायच्या आणि त्याचं काय करायचं ते तुम्हाला पुढे रेसिपीप्रमाणे कळेलच. सगळे पात्रांमध्ये मी मिश्रण घालून घेतलेलं आहे. इडली पात्रामध्ये पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. तर असं छान उकळतं पाणी असावं, म्हणजे कुठलाही वाफवणारा पदार्थ परफेक्ट वाफवला जातो, फुलणारा असेल तर व्यवस्थित फुलतो. यामध्ये हे पात्र ठेवायचं, झाकण ठेवून मध्यम आचेवर 15 मिनिटं इडली वाफवायच्या. 15 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि पात्र बाहेर काढून गार करायचं. इडली वाफवताय तोपर्यंत पहिल्या नाश्त्यासाठी आपण काही कटिंग चॉपिंग करून घेऊया. अगदी थोडासा कोबी घेतलाय, उभा लांब पातळ चिरून घ्यायचा, बारीक चिरायचा नाहीये, उभा उभा चिरून घ्यायचा. कोबी आपला चिरून झाल्यानंतर अर्धी शिमला मिरची सुद्धा आपल्याला उभी लांबच पातळ चिरून घ्यायची आहे. त्याचसोबत कांदा सुद्धा उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे. एक कांदा मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर गाजर सुद्धा मी घेतलंय. गाजरचे साल काढून घ्यायचे आणि गाजर सुद्धा आपल्याला उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आहे. तर मी इथे अर्धाच गाजर वापरणार आहे. गाजरचे काय करायचं, सुरुवातीला पातळ पातळ काप करून घ्यायचे, त्यानंतर गाजरचे हे काप एकावर एक ठेवायचे आणि उभे लांब पातळ चिरून घ्यायचे, म्हणजे सहज चिरले जातात. आता हे कटिंग चॉपिंग झालं आपलं पहिल्या रेसिपीसाठी, पण आपण 2 रेसिपी करतोय. दुसऱ्या रेसिपीमध्ये आपल्याला कोबी वापरायचा नाहीये आणि भाज्या पातळ न चिरता बारीक चिरून घ्यायच्या आहे. तर कांदा बारीक चिरून घ्यायचा, त्यानंतर शिमला मिरची आणि गाजरसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचं. हवं तर तुम्ही फरसबी वगैरे बारीक चिरून घालू शकतात. आता पहिल्या रेसिपीच्या इडल्या आपल्या स्टीम होत आहे. उभं लांब पातळ कटिंग चॉपिंग झालंय. उरलेल्या बॅटरमध्ये ना बारीक चिरून घेतलेला कांदा, शिमला मिरची आणि गाजर घालायचं. व्यवस्थित असं एकजीव करायचंय. हवं तर तुम्ही या मिश्रणापासून अप्पेसुद्धा करू शकतात, पण आज आपण अप्पे करणार नाहीये. यामध्ये फोडणी करण्यासाठी तेल घेतलं, जिरे मोहरीची खमंग फोडणी करायची, आलं मिरचीचा ठेचा घालायचा, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायचं, व्यवस्थित एकजीव करायची आणि थोडासा हिंग घालायचा आहे. आता ही गरमागरम फोडणी या मिश्रणावर घालायची, याने नाश्त्याची चव छान लागते, नाश्ता हलका फुलका आणि खमंग होतो. फोडणी घालून एकजीव केलंय. थोडा वेळ हे मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. याच मिश्रणापासून अप्पे करू शकतात, फक्त मिश्रण मग इतकं पातळ नसावं, थोडंसं घट्ट असायला हवं. दुसऱ्या नाश्त्याची तयारी झाली आहे, पण आधी आपला मिनी इडली पाहूया.
तर मंडळी, इथे आपल्या मिनी इडली छान 15 मिनटं मी वाफवल्या. टूथपिक किंवा सुरी घालून पाहायची, ड्राय निघाली म्हणजे मिनी इडली छान शिजल्या. इडली पात्रातनं बाहेर काढल्या आणि थोड्याशा गार करून घेतल्या. म्हणजे रेग्युलर इडली आपण डिमोल्ड करण्याआधी कसं थोडंसं पात्र गार करतो, अगदी त्याच पद्धतीने. फक्त ती क्लिप माझ्याकडनं मिस झाली, त्यासाठी खरंच सॉरी. पात्र गार झाल्यानंतर या मिनी इडली डिमोल्ड करून घ्यायच्या. तुमच्याकडे असं मिनी इडली पात्र नसेल तर मोठ्या इडली करून घ्यायच्या. गार झाल्यानंतर त्यांचे छोटे छोटे काप करून घ्यायचे, म्हणजे सेम रेसिपी तुम्ही बनवू शकतात. मिनी इडली मी मस्त डिमोल्ड करून घेतलाय. आज आपण एक सिक्रेट मसाला घालून मिनी इडली तडका बनवतोय. चवीला अप्रतिम लागतो मंडळी हा मिनी इडली तडका, तुम्ही सुद्धा एकदा करून पहा. एक लहान चमचाभर तेल गरम केलंय, त्यामध्ये थोडेसे मोहरी आणि थोडेसे जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की चमचाभर तीळ आणि कढीपत्ता घालायचा. तीळ आवर्जून घाला, याने चव खूप छान लागते. मस्त खमंग फोडणी झाली की ज्या भाज्या आपण उभ्या लांब पातळ चिरल्या होत्या ना, कांदा, कोबी, गाजर, शिमला मिरची, ते सगळं एकत्र घालायचं. गॅस मोठाच ठेवायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भाज्यांपुरतं मीठ घालायचं. मिनी इडलीमध्ये मीठ आहे, फक्त भाज्यांसाठी घालायचं. गॅस मोठा ठेवून या भाज्या 2-3 मिनटं मोठ्या आचेवर आपल्याला छान परतून घ्यायच्या आहे. भाज्या मऊ पडायला नको, भाज्यांचा क्रंच राहायला हवा, म्हणून भाज्या व्यवस्थित परतून घ्या. भाज्या परतून झाल्या की एक चमचाभर सिक्रेट मसाला म्हणजेच सांबर मसाला घालायचा आहे. हा बाजारात मिळतो तो रेडीमेडच सांबर मसाला इथे मी वापरलाय. सांबर मसाल्याने या मिनी इडली तडकाची चव आहा मंडळी इतकी अप्रतिम लागते ना, काय सांगू. एकदा नक्की करून पहा. या तडक्यामध्ये या मिनी इडली व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या आहे. 2-3 मिनटं मोठ्या आचेवर परतून घ्यायच्या आणि झक्कास असा नाश्ता आपला इथे तयार होतो. छोट्या इडलींचं पात्र नसेल तर मोठ्या इडली करून गार झाल्या की त्यांचे काप करून सुद्धा तुम्ही हा इडली तडका बनवू शकतात. एकदा सांबर मसाला घालून बनवून पहा, चवीला अप्रतिम लागतो. दिसायला किती क्यूट आणि सुंदर दिसतोय ना, चवीला सुद्धा तितकाच मस्त लागतो. मिनी इडली तडका तयार झाला. आता आपण आपली दुसरी रेसिपी करून घेऊया. दुसरी रेसिपी म्हणजे आपण मस्त इथे मिनी उत्तप्पम करतोय. पण रेग्युलर उत्तप्पम करताना आपण वरतून भाज्या घालतो, तर इथे आपण तसं केलेलं नाहीये. बॅटरमध्येच भाज्या घातल्या, त्यामध्ये खमंगपणा वाढावा म्हणून आपण फोडणीसुद्धा घातली आहे. तर डोसा तवा मी गरम केला होता, तेल पाण्याने ग्रीस केला, त्यानंतर यावर बॅटर घातलं. आता हा डोसा तवा मोठा आहे म्हणून मी एका वेळेला 2 इथे उत्तप्पम घातलेले आहे, सॉरी अप्पम म्हटलं. तर हे उत्तप्पम आपण आता मध्यम ते मोठ्या आचेवर एका बाजूने भाजून घ्यायचे. गरजेनुसार तेल किंवा तूप घालू शकतो. एका बाजूने झाल्यानंतर आपण यांना उलथून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही छान असे भाजून घ्यायचे. तर या तव्याबद्दल मला बरेच जण विचारतात कुठून घेतलंय, लिंक वगैरे दे. तर मी हे आर्मी कॅन्टीनमधूनच घेतलेलं आहे.
लिंक मी याकरता देत नाही आहे, कारण यावर ना मी 2-3 वेळा डोसे करून पाहिले, पण डोसे व्यवस्थित यावर होत नाही आहे. एकतर हा तवा खूप गरम होऊन जातो, एक डोसा केल्यानंतर खूप गार करत बसावं लागतं. मला इतकासा याचा रिझल्ट आवडला नाही, म्हणून मी तुम्हाला याची कंपनी किंवा मग याचं लिंक वगैरे देत नाही आहे किंवा नाव सांगत नाही, कारण इतका चांगला मला वाटलेला नाही. म्हणून बरेच जण कमेंटमध्ये भरपूर दिवसांपासून विचारताय. दुसऱ्या बाजूनेही हे उत्तप्पम आपले छान भाजले गेले. उलटून पलटून असेच भाजून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. याच पद्धतीने बऱ्याच वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी मी दाखवल्या. प्लेलिस्ट सेक्शनमध्ये ना नाश्त्याच्या रेसिपींची सेपरेट प्लेलिस्टसुद्धा आहे, नक्की पहा. तर आपले इथे हे मस्त मिनी उत्तप्पम तयार आहे. अगदी जाळीदार स्पॉन्जी होतात आणि माझ्या खूप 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 जास्त आवडीची ही मिनी इडली तडका. चवीला अप्रतिम लागतात. भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, फायबर, आयर्न, कॅल्शियम सगळेच जीवनसत्व यामध्ये आहे. डाएटला तुम्ही खात असाल तरी तुमच्यासाठी बेस्ट आहे, नक्की करून पहा. याआधी मी मिश्र डाळींचे मिनी उत्तप्पम दाखवले, त्यामध्ये भाज्यांचं स्टफिंग जे वरचं फिलिंग असतं ते मी थोडंसं वेगळं केलं आहे. त्याची रेसिपीसुद्धा पहा, डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या लिंक आहे. टेस्ट करून पाहूया, अप्रतिम लागतात. यासोबत कुठला सॉस, चटणी वगैरे कशाचीच गरज नाही आहे. खाताना घशात अडकत नाही आहे, फ्लेवरफुल आहे. उत्तप्पमसुद्धा अगदी सॉफ्ट झाले. नक्की करून पहा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.